shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 21 जुलैला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेले आहेत gurupornima. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला आषाढ पौर्णिमा तसेच gurupornima या नावाने ओळखली जाते. या दिवशी काही उपाय केल्याने जीवनात सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. हिंदू धर्मग्रंथांमध्ये या दिवसाचं विशेष महत्त्व जे आहे तर ते सांगण्यात आलेलं आहे. आषाढ पौर्णिमेच्या दिवशी महाभारताचे लेखक महान ऋषी वेद व्यासजी यांचा सुद्धा जन्म झाला आणि म्हणूनच या गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असंही म्हटलं जातं. हिंदू धर्मशास्त्रानुसार पौर्णिमा तिथीला केलेले काही ज्योतिषी उपाय आपण जर केले तर त्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा होते. जीवनात आनंद आणून व्यक्ती आनंद आणि समृद्धी प्राप्त करते. आषाढ पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी आणि भगवान विष्णू तसेच गुरूंची पूजा केली जाते. याशिवाय या दिवशी काही उपाय केल्याने जीवनात सुख आणि सौभाग्य प्राप्त होते आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला चंद्राकडे पाहून हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने एका रात्रीत आपण मालामाल होऊ शकतो, आपल्याकडे लक्ष्मी ही आकर्षित होऊ शकते. हा उपाय केल्याने आपल्याकडे इतका पैसा येईल की आपल्या घरात गरिबी आणि दरिद्री ही नावाला सुद्धा उरणार नाहीत. माता लक्ष्मी सदैव आपल्यावरती प्रसन्न राहील. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो रात्रीच्या वेळी करायचा आहे. जेव्हा रात्री चंद्र दिसतो तर त्याच वेळी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर आपल्या आयुष्यामध्ये अडचणी असेल, सुख शांती समृद्धी नसेल, आपलं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, नेहमी आपण मानसिक ताणतणावामध्ये राहत असेल, आपल्याला सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा आपल्याकडे टिकत नसेल किंवा आपल्याकडे पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून आपल्या हातातून घरातून निघून जात असेल तर हा एक उपाय तुम्ही नक्की करा. तर तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतरनं तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची तुम्हाला एकत्रित पूजा करायची आहे. कारण या गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती येत असतात.
आणि तिची उपासना उपाय करणाऱ्यांना माता लक्ष्मी धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. म्हणूनच आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करत असतो. ही पूजा केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्याला मिळत असतो. सोबतच आपल्याला या दिवशी आपल्या स्वामींची सुद्धा पूजा करायची आहे. पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ तुम्हाला पुसून काढायचा आहे. स्वामींना प्रिय असणाऱ्या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. जसे की त्यांना चाफ्याची फुलं ही अतिशय प्रिय आहेत, तर चाफ्याची फुलं अर्पण करायची आहेत. स्वामींची सुद्धा तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी व्रत देखील करायचं आहे. इतर महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते आणि तेव्हा तुम्ही व्रत करत नसेल तर काहीच हरकत नाही, परंतु गुरुपौर्णिमेला जर व्रत केलं तर आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा मजबूत होत असतो आणि यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असतं. आपल्या आर्थिक अडचणी या दूर होत असतात. म्हणून तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी व्रतसुद्धा करायचं आहे. ही सगळी सेवा आपल्याला सकाळी करायची आहेत आणि संध्याकाळी तुम्हाला एक प्रभावी असा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी खीर बनवायची आहे. ही खीर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये देवांसाठी प्रसाद म्हणून सुद्धा ठेवायची आहेत आणि एका वाटीमध्ये थोडीशी खीर तुम्हाला घेऊन चंद्रप्रकाशामध्ये जायचं आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला तुम्हाला अशा ठिकाणी जायचं आहे की तिथे तुम्हाला चंद्र हा स्पष्ट दिसेल आणि चंद्राचा जो प्रकाश आहे तर तो तुमच्यावर आणि त्या खिरीवरती पडेल, अशा ठिकाणी तुम्हाला जाऊन उभं राहायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो खिरीचा नैवेद्य चंद्रप्रकाशामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. चंद्राला अर्घ द्यायचा आहे. ज्या प्रकारे आपण सूर्याला सकाळी पाणी देतो, सूर्याला अर्घ देतो, अगदी त्याच प्रकारे तुम्हाला चंद्राला अर्घ द्यायचा आहे. आणि यानंतर चंद्रप्रकाशामध्ये उभं राहून तुम्हाला 15 मिनिटे कंटिन्यू चंद्राकडे पाहत राहायचं आहे. 15 मिनिटं तुमची पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला चंद्रदेवाला सुख शांतीची प्रार्थना करायची आहे. जी तुमची अडचण असेल ती तुम्हाला चंद्रदेवाला प्रार्थना करून सांगायची आहे. असं म्हटलं जातं की जर आपण असं केलं तर आपल्या कुंडलीतील चंद्राची स्थिती जी आहे तर ती मजबूत होते आणि व्यक्तीला मानसिक ताणतणावापासून आराम मिळतो. त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणून तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. तुमची ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला जो खिरीचा नैवेद्य तुम्ही ठेवला होता तर तो नैवेद्य घरामध्ये सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. त्यामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते आणि आपल्या घरातली गरिबी ही संपूर्णपणे निघून जात असते. म्हणून तुम्हाला हा प्रसाद घरातल्या सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचा आहे. तर असा हा छोटासा उपाय तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तसेच बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी दान आणि स्नान या दोन गोष्टींना खूप महत्त्व दिलं जातं. म्हणून तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी दान जे आहे तर ते करायचं आहे. मग तुम्ही बघा या दिवशी गरीब आणि गरजू व्यक्तींना अन्न, झाडू, लाल वस्त्र, फळझाडं इत्यादी देखील दान करू शकता. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे आपल्यावरती प्रसन्न होतात. तसेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला मिळवण्यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. या मंत्राचा जप तुम्ही तुळशीच्या माळेने सुद्धा करू शकता किंवा तुम्ही बोटांवरती 108 वेळा हा जप केला तरीही चालेल. माता लक्ष्मीचा हा मंत्र इतका प्रभावी आहे की या मंत्राचं पठण केल्याने माता लक्ष्मी ही आपल्याकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये सदैव स्थिर राहते. तसेच तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती तुम्हाला कुंकुम अर्चन करायचं आहे आणि हे कुंकुम अर्चन करत असताना तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. असं केल्याने सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि घरातली गरिबी ही संपूर्णपणे निघून जात असते. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी पुण्यप्राप्तीसाठी, वाईट कर्म आणि पाप हे नष्ट होण्यासाठी जर तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादी गंगा असेल तर आवर्जून या गंगेवरती जाऊन तुम्ही स्नान करा. गंगेत तुम्हाला स्नान करणं शक्य नसेल तर तुम्ही स्नानाच्या पाण्यात गंगाजल मिसळून हे स्नान करा. नक्कीच तुम्हाला गंगावरती स्नान केलं हे पुण्य प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.